सगळ्यात प्रथम मी आपल्या सर्वांना ओम साईरामच्या शुभेच्छा देतो. आणि 2000 सालापासून द्वारकामाईच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये आमचा पालखी सोहळा असतो शिर्डीला, दरवर्षी गुरुपौर्णिमेला जात असतो. वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेत असताना नुकतंच या वर्षी नोव्हेंबरमध्ये 1, 2, 3 नोव्हेंबर रोजी असं आपल्याला नवीन असं मंदिर नारायणगावकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे. साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे पेण, पनवेल, उरण, रायगड ह्या भागातून जवळ 60 ते 70 दिंड्या शिर्डीला जात असतात. त्या या मार्गाने जात असताना त्यांची राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची वेगवेगळ्या प्रकारची सोय करत असतो. त्याचबरोबर सामाजिक उपक्रम करत असताना गेल्या 15-20 वर्षामध्ये मंडळाने 10 वेळा रक्तदान शिबिर भरवलेले आहे. आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा रक्तदान शिबिर हे करत असताना खरं तर आमचे ओम साई सेवा मंडळात सगळेच कार्यकर्ते असतील, मग पप्पू असेल, आमचा रुपेश असेल, आमचे श्रीकांत भाई असतील, बाबा रसाळ असतील, मुंडे असतील, साधारण अण्णा असतील, सगळेच मंडळी कुठल्याही प्रकारचं हेवेदावे नसताना एक चांगल्या पद्धतीने एक नारायणगावला एक चांगलं असं आदर्शवत असं काम करण्याचा मानस आमचा आहे आणि त्या पद्धतीने हे सगळं कार्यक्रम आम्ही करत असतो.
ओम साईराम. आज जो हा उपक्रम राबवत आहेत ओम साई सेवा मंडळ, काय अध्यक्ष नात्याने जे अन्नदाते, सॉरी, जे रक्तदान दाते आहेत काय, त्यांचे मी मंडळातर्फे त्यांना शुभेच्छा देऊन त्यांना भरपूर आयुष्यामध्ये भरभराट हो ही साईचरणी प्रार्थना.
बरोबर. आज या रक्तदान शिबिरानिमित्त सर्व साई सेवक असतील, नारायणगावातील ग्रामस्थ असतील, मोठ्या संख्येने सकाळपासून उपस्थित आहे. आतापर्यंत जवळजवळ 57 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. आम्हाला आज जवळजवळ 300च्या आसपास रक्तदान होईल याची अपेक्षा आहे. इथून मागच्याही काळात भरपूर सहकार्य या मंदिराला ग्रामस्थांच्या वतीनं, नारायणगावच्या वतीनं आणि पंचक्रोशीतल्या सर्व साई भक्तांच्या वतीनं सहकार्य झाले. इथून पुढे असे सहकार्य होईल.
रक्तदान हे बुवा एक सामाजिक उपक्रम. मंदिर तर बांधलंय आपण, पण मंदिराच्या या सर्व उपक्रमातून एक समाजापर्यंत चांगला संदेश जावा, लोकांची सेवा घडो, हेच बाबांनी सांगितले की लोकांची सेवा केली तरच माझी सेवा घडेल, असा हा संदेश दिलाय. तो बाबांचा आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
साईराम. प्रथमतः ओम साई सेवा मंडळ नारायणगाव वारवाडी यांच्या मार्फत आलेल्या सर्व रक्तदात्यांचे मी इथे स्वागत करतो व आपण या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी आलात त्याबद्दल मंडळातर्फे व मी मंडळाच्या सर्व साई भक्तांतर्फे व समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारवाडी यांच्यातर्फे आपल्या आलेल्या सर्व रक्तदात्यांचं स्वागत करतो व आपण रक्तदान करून एक सामाजिक उपक्रमात सहभागी होत आहात. तसेच ओम साई सेवा मंडळातर्फे वर्षभर अतिशय चांगल्या प्रकारचे असे उपक्रम, सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यापैकी हा एक उपक्रम म्हणजे रक्तदान. याबाबत अन्नदान असेल, त्याच्यानंतर भजनी मंडळातर्फे काही भजनांचे उपक्रम इथे राबवले जातात. अन्नदानाचे उपक्रम कायमस्वरूपी इथे चालवले असतात. पायदिंडी सोहळ्याचाही मोठा उपक्रम असतो. भव्य दिव्य मिरवणुकी साजरे होतात. अतिशय चांगल्या स्वरूपाचे इथे सामाजिक उपक्रम मंडळातर्फे राबवले जातात. त्यातीलच एक उपक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे, तो म्हणजे साई रक्तदान शिबिर. मी सर्व ग्रामस्थांना वारवाडी नारायणगाव यांना आवाहन करतो की आपण ज्या इच्छुक रक्तदात्यांना रक्तदान करायचं आहे त्यांनी आज या ठिकाणी आज दिनांक 21/12/2023 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत रक्तदान चालू आहे. आपण सर्वांनी या रक्तदानासाठी अवश्य यावे ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.